च्या वारीतील सर्वात मोठी बातमी. काल वारीमध्ये महिलांनी असा काही प्रकार केला जो पाहिला तर तुमच्या तळपायची आग मस्तकात जाईल. अतिशय वाईट प्रसंग घडला. काल वारीमध्ये तीन अतिशय साध्या भोळ्या दिसणाऱ्या महिलांनी वारीमध्ये असं काही कृत्य केलं ज्यामुळे वारकऱ्याला मोठा त्रास सहन करावा लागला आणि त्याचा परिणाम म्हणून या महिलांनी मोठी शिक्षा देखील भोगावी लागली. पोलिसांनी या महिलेसोबत काय केलं? वारीमध्ये काल महिलांनी केलेली ही विचित्र घटना ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. संपूर्ण वारीमध्ये एकच खळबळ उडाली. या वारीमध्ये, या वारकऱ्यामध्ये या महिलेच्या वाईट कृत्यामुळे संतापाची लाट उसळली. कारण की महिलेने केलेला प्रकार हा प्रकार इतका भयंकर होती की वारीच्या इतिहासात असं कधीच घडलं नव्हतं. या प्रकारामुळे वारकऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागला. या महिलांना त्यांच्या कृत्याची मोठी शिक्षा देखील भोगावी लागली. नेमकं काय झालं, काय केलं, या महिलांनी वारीमध्ये इतका प्रचंड गोंधळ का उडाला आणि हा प्रकार घडल्यानंतर लाखो वारकरी एका ठिकाणी का जमा झाले? प्रत्येकाची धावपळ उडाली, प्रचंड गर्दी झाली. काय केलं होतं असं तीन महिलांनी ज्यामुळे प्रत्येकजण ही महिलांना पाहण्यासाठी तिथे धावत होता. संपूर्ण सविस्तर जाणून घेऊयात. घटना आहे संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीतील. एका दिवसाची ज्यावेळी बरड येथून नातेपुतेला पालखी निघाली होती, सायंकाळी नातेपुते मुक्काम होता. बरडवरून पालखी पुढे जात असतानाच वारीमध्ये असणारा प्रत्येक वारकरी आपल्या माऊलीच्या नामस्मरणामध्ये लीन होता. पंढरीच्या पांडुरंगासाठी भेटीसाठी प्रत्येकजण एक पाऊल पुढे चालला होता. ठरल्याप्रमाणे रोजचे विधी चालू होते. वारीमध्ये सोबत असणाऱ्या प्रत्येकाला, मग तो गरीब असो किंवा श्रीमंत असो, काळा असो किंवा गोरा असो, त्या माऊली नावाने ओळखत असे. वारीतील प्रत्येक व्यक्ती एकामेकाला माऊली समान मानत होता. याच वातावरणात एक धक्कादायक प्रसंग घडला. काल सकाळी बरडून पालखी नातेपुतेला निघाली होती, तेव्हाच वारीमध्ये अचानक तीन महिला सामील झाल्या. तीन महिला त्यांचं राहणीमान अतिशय ग्रामीण भागातून आल्यासारखं त्यांना दिसत होत्या. अगदी मळकट कळकट साड्या त्यांनी देखील घातलेल्या होत्या. त्यांना पाहून असं वाटत होते की त्या साध्या भोळ्या वारकरी महिला असतील. त्यांचा वारीत अचानक झालेली एंट्री कोणाच्याही लक्षात आली नाही, कारण वारीमध्ये रोजच नवीन वारकरी सामील होत असतात. या महिलांच्या डोक्यामध्ये काय होतं, त्यांना काय वाईट कृत्य करायचं होतं याची कल्पना देखील कोणालाच नव्हती. त्यांना पाहून कोणीच त्यांच्यावर संशय घेतला नाही, कारण त्या साध्या भोळ्या वारकरीसारख्या दिसत होत्या. या महिला वारकरी चोरी करतात, दागिने चोरतात, मोबाईल चोरतात हे सगळ्यांना माहीत होतं. पण याला या महिला काही वाईट कृत्य करणार होत्या ज्याचं कुणीच कल्पना केली नव्हती. चोरी तर नाही तर असं वेगळं कृत्य करणार होत्या ज्या वारीतील इतिहासात सर्वात मोठी गोष्ट घडणार होती. त्यासाठीच या तीन महिला वारीमध्ये सामील झाल्या. आता काय केलं ज्या महिलांनी जे दागिने चोरण्यापेक्षा वाईट होतं ते समजून घेऊया. वारी चालू झाल्यानंतर वारी सकाळी चालू झाली. या तीन महिलांनी वारीतल्या एका जुन्या महिलेसोबत ओळख वाढली. आता चालत चालत होत्या, वारीत घुसल्या, त्याला एक बाई दिसली. एक महिला वारकरी जी खरोखर वारकरी होती, त्या महिलासोबत त्या बोलू लागल्या. मावशी काय चाललंय, कुठून आलात तुम्ही, कधीपासून वारी करतात, अशा प्रकारच्या नॉर्मल चौकशी करू केली. त्यातली एक महिला म्हणाली, आम्ही पण तीन वर्षापूर्वी या वारीमध्ये पायी चालत येतो. यंदा थोडं उशीर निघालो, पण माऊलीच्या दर्शनाशिवाय आम्हाला करमत नाही म्हणून धावत पळत आलो. दुसरी महिला देखील म्हणाली, हो ना मावशी, पांडुरंगाची ओढ अशीच आहे, पाय आपोआप वारीकडे वळतात. तिसरी महिला देखील म्हणाली, तुमची दिंडी किती दिवसापासून चालते मावशी आणि तुम्ही कुठून आलात? आता त्या वारीतल्या खऱ्या महिलेला सुरुवातीला थोडीशी शंका आली, कारण या महिला अचानक आल्या होत्या आणि त्यांची बोलण्याची पद्धत थोडी वेगळी वाटली. कुठून आलात, कधीपासून वारी करता असे प्रश्न विचारताना त्यांच्या डोळ्यात काहीतरी वेगळीच चमक होती. असं त्या खऱ्या वारकरी त्या महिला त्यांना क्षणभर वाटलं की कदाचित त्या चोर असावेत, म्हणून तिने आपल्या गळ्यातले मंगळसूत्र, मोबाईलची एकदा खात्री करून घेतली. पण नंतर त्या महिलांनी इतक्या सहजपणे आपुलकीने बोलायला सुरुवात केली. त्या महिलेला वाटले की यासुद्धा आपल्यासारख्याच कोणतरी वारकरी असतील. तिने आपल्या दिंडीबद्दल, आपल्या गावाबद्दल सर्व माहिती त्यांना दिली आणि या महिला चोर नव्हत्या, कोणालाही शंका येत नव्हती. त्या चोरू करू शकतात. त्याच्या मनात देखील काहीतरी वेगळंच होतं. काय होतं त्या तीन महिलाच्या मनामध्ये, काय वाईट करणार होत्या त्या पुढे जाऊन याची कल्पना देखील कोणालाच नव्हती. त्यानंतर त्या महिला पुढे चालू लागल्या. थोड्या वेळाने एका दुसऱ्या महिलेला त्यांनी बाजूला घेतलं आणि म्हणू लागल्या, मावशी आम्ही या दिंडीत नवीनच आलो, आमची मूळ दिंडी चुकली आहे, ती खूप पुढे गेले. इथून त्यांनी डाव टाकला आणि बघा त्या म्हणाले, आम्ही सकाळी लवकर उठून निघालो होतो पण वाट चुकलो, आता दिंडी कुठे आहे तेच कळेना झाले. एक महिला म्हणाली, हो मावशी आम्ही खूप चाललो, आम्ही पाय आमचे पाय दुखायला लागले, आमची दिंडी पुढे गेले, आम्हाला त्या दिंडीपर्यंत जाण्यासाठी आम्ही गाडीने जाणार आहोत, पण गाडीने जाण्यासाठी आमच्याकडे पैसेच नाहीत. दुसरी म्हणाली, त्यातलीच ती महिलामधली दुसरी महिला म्हणाली, आम्ही घाबरलो आहोत मावशी, आम्हाला काय करावं तेच कळेना, तुम्ही मदत करू शकता? तिसरी महिला डायरेक्ट डोळ्यात पाणी आणून म्हणाली, आम्हाला फक्त आमच्या दिंडीपर्यंत जायचं आहे मावशी, पांडुरंगाच्या दर्शनाला जायचं आहे. हे ऐकल्यानंतर त्या दर्शनाला जायचं आहे हे ऐकल्यानंतर त्या महिलेला त्यांची दया आली, कारण त्यांचं राहणीमान खरोखरच ग्रामीण भागामधून आल्यासारखं दिसत होतं. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा, काळजी स्पष्ट दिसत होती. त्या महिलेने मदतीसाठी सुरुवातीला त्यांना दोनशे रुपये दिले आणि माऊली काळजी करू नका, पांडुरंग तुमच्या पाठीशी आहे, हे घ्या, तुम्हाला मदत करते, असे म्हणून त्या मावशीने तीन महिलांना त्या अचानकपणे दिंडीत आल्या होत्या. कशाला आलत्या, काय करायला आलत्या समजत नव्हतं, पण त्यांना दोनशे रुपये देऊन टाकले. असं म्हणून खऱ्या वारकरी या महिलेने दोनशे रुपये दिले आणि त्या महिला तिला नमस्कार केला आणि त्या पुढे निघाल्या. तुमचं भलं हो मावशी, पांडुरंग तुम्हाला सुखी ठेव, असं त्या म्हणाल्या. आणि या चोर महिला नव्हत्या, कोणाही कोणालाही शंका येत नव्हती त्या चोरी करू शकतात, पण त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच काहीतरी होत होतं. त्यांच्या मनात काय वाईट करणार होत्या त्या पुढे जाऊन त्या ज्यामुळे वारीतली सगळ्यात वाईट घटना घडली याची कल्पना देखील कोणाला नव्हती. वारीतील वातावरण इतकं पवित्र आणि विश्वासाचं होतं. लोणी आता कोणी तर त्यांच्यावर संशय घेत नव्हतं. आता पुढे गेलो आणि झाल्या होत्या काय झालं एकदम, आता त्या एका पुरुषाला तिने मग मदत मागितली. मग एका महिला पुढे येऊन म्हणाली, दादा, या तीनपैकी एक महिला म्हणाली एका पुरुषाला, दादा आमची दिंडी खरंच खूप पुढे गेली आहे, आमची गाडी चुकली आहे, त्यामुळे आम्हाला दिंडीपर्यंत जाण्यास थोड्या पैशाची मदत करा. दुसरी म्हणाली, आम्ही सकाळपासून दादा आम्ही उपाशी आहोत, दिंडीत पोचलो की जेवण मिळेल, पण इथं कसं पोहायचं पोचायचं तेच कळेना. तिसरी म्हणाली, आम्ही खूप लांबून आलो दादा, पाय दुखून दुखून चालून आम्हाला खूप दुखायला लागलेत, तुम्ही आम्हाला मदत कराल का, तुमचे खूप मोठे उपकार होतील. त्या पुरुषालाही त्यांची अडचण पाहून त्यांना दया आली आणि डायरेक्ट पाचशे रुपयाची मदत केली, कारण तो सुद्धा वारकरीच त्यांना देखील समजला होता. पण त्या तीन महिला कोण होत्या, त्यांनी दोन ठिकाणून पैसे घेतले आणि त्यांनी अजूनपर्यंत कुठले दागिने, मोबाईल, पैसे कोणाचे चोरले होते.
त्यांना फक्त पैसे घेत होत्या आणि ते पुढे ते काय करणार होते त्या पैशाचं, त्यामुळे ही सगळ्यात वाईट घटना घडणार होती. त्या म्हणाल्या, वारकरीकडून पैसे घेतले. तो वारकरी म्हणाला, अहो माऊली काळजी करू नका, पांडुरंग आहे ना, हे घ्या तुम्हाला पाचशे रुपये, तुम्ही दिंडीत आहात, तुम्ही सुद्धा एक वारकरी आहात, पांडुरंग तुम्हाला नक्कीच तुमच्या दिंडीत पोचवेल. त्या महिलांनी त्यालाही नमस्कार केला, तुमचं भलं हो, आला पांडुरंग तुम्हाला सुखी ठेव, असं म्हणून त्या निघाल्या. आणि या चोर महिला नव्हत्या, कोणालाही शंका येत नव्हती. पैसे त्या मागून घेत होत्या, कोणाच्या खिशात हात घालत नव्हत्या, कोणाचे दागिने त्यांनी चोरले नव्हते. आत्तापर्यंत कुठलाही मोबाईल देखील चोरला नव्हता. पण त्यांनी नेमकं असं काय वाईट केलं ज्यामुळे संपूर्ण वारीमधील वाईट घटना घडली. त्यानंतर काय केलं, महिला परत थोड्याशा पुढे गेल्या आणि काही अंतर चालल्यानंतर पुढे गेल्या. पुढे गेल्यानंतर त्यांनी परत एका पुरुषाला थांबवलं आणि पुरुषाला थांबवलं आणि त्या पुरुषाला म्हणाल्या, तिघापैकी एक महिला म्हणाली, दादा आम्ही खूप अडचणीत आहोत, माऊली आमची दिंडी हरवले, आता आम्हाला पुढे जाण्यासाठी काही साधन नाही, तुम्ही काही मदत करू शकता? दुसरी महिला म्हणाली, आम्ही सकाळपासून निघालो, वाट चुकलो, दिंडी कुठे तेच कळेना, तुम्ही काहीतरी मार्ग दाखवा. तिसरी महिला म्हणाली, आम्ही खूप लांबून आलो हो दादा, आमच्याकडे आता पैसे नाहीत, तुम्ही काहीतरी मदत कराल का? आम्ही तुमच्याकडे उपकारात राहू. तो पुरुष थोडासा विचार करू लागला. त्याला क्षणभरी संशय आला, कारण त्या वेळेने देखील त्यांची दिंडी सापडली नाही. हे थोडं विचित्र होतं. पण त्याने त्याचे ग्रामीण राहणीमान, त्या तिन्ही महिलाच्या चेहऱ्यावर थकवा, त्याला दया आली आणि त्याने त्या खिशातून शंभर रुपये काढून दिले आणि हे घ्या माऊली, पांडुरंग तुम्हाला नक्की मार्ग दाखवेल, काळजी करू नका, असं तो म्हणाला. त्या महिलेने त्याला नमस्कार केला आणि पुढे त्या निघाल्या आणि या महिला त्या दिंडीत सोबत पुढे चालू लागल्या आणि तीन ते चार ठिकाणून यांनी पैसे जमा केले. मग आता पुढे महिलांच्या मनामध्ये पुढचं नेमकं काय चालू होतं, याचं कार्य काय करणार होते, या पैशाचं काय वाईट कृत करणार होत्या. वारीचा नित्यक्रम रोजच्यासारखा सुरू होता. वारकरी भजन कीर्तन करत होतो, पांडुरंगाचा गजर करत पुढे जात होते, एकामेकाला माऊली म्हणत होते. त्यामुळे कोणावरही कसलाही संशय येत नव्हता. या महिला हळूहळू वारीत मिसळल्या आणि पुढे त्या कोणाकडे कोणत्या वस्तू आहेत, कोणत्या व्यक्ती कुठे आहे याचा अंदाज घेत असत. वारीतले भोळे वारकरी त्यांच्यावरही जरा जराही संशय घेत नव्हते. त्यांना वाटत होते की हे खऱ्या वारकरी आहेत, आता फक्त वाट चुकली आहेत. या महिला चोर नव्हत्या, कोणालाही शंका येत नव्हती. त्या चोरी करू शकतात, पण त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळं शिजत होतं. त्यांच्या मनात काय वाईट करणार होत्या त्या पुढे जाऊन याची कल्पना देखील कोणाला नव्हती. पुढे काय पुढे पुढे सरकत होती वारी. त्या आता सकाळपासून चालल्यानंतर दुपारची वेळ झाली, दिंड्या थांबल्या, वारकऱ्यांनी आपले पंक्ती मांडल्या. अनेक ठिकाणी महाप्रसादाची सोय होती. या तीन बाई देखील ठिकाणी बसल्या, त्यांनी प्रसाद घेतला आणि त्यांनी इतर वारकऱ्यांशी संवाद साधला, त्यांच्याशी गप्पा मारल्या. यामुळे त्यांच्यावरला संशय आता शंभर टक्के दूर झाला. या खरेच वारकरी आहेत असे त्यांना वाटू लागलं. दुपारच्या विश्रांतीवर वारी पुन्हा एकदा सुरू झाली. वारी सुरू झाल्यानंतर कीर्तन, अभंग या वारी म्हणत पुढे पुढे सरकत होती. विठ्ठल नामाचा गजर म्हणता म्हणता संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता असं म्हणत होता. आता लहान मुले, वृद्ध, तरुण सर्व एकच भक्तिभावाने चालत होते. वारीमध्ये अनेक प्रकारचे लोक असतात. काही दर्शनासाठी येतात, काही सेवेसाठी येतात, काही फक्त वारीचा अनुभव घेण्यासाठी येतात. या महिला याच्यापैकी कोणते कोणती तरी असावीत असा बरेच जणांना डाऊट होता.
या महिला चोर नव्हत्या, कोणालाही शंका नव्हती त्या चोरी करू शकतात. मग यांच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. मग त्या नेमक्या पुढे काय करणार होत्या, त्या पुढे याची कल्पना कोणाला नव्हती. वारीच्या इतिहासात इतका मोठा प्रकार घडला नव्हता. मग अशी कोणती वाईट घटना घडणार होती ज्यामुळे संपूर्ण वारीमध्ये एकच गर्दी होणार होती. अचानकपणे काय झालं बघा, सायंकाळी नातेपुते या ठिकाणी वारी पोचली. पालखीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली. पालखी आल्यानंतर गर्दी स्वाभाविक होती. त्या महिला दिंडीसोबत फुले पुढे चालत गेल्या आणि गर्दी अतिशय खूप झाल्यामुळे अचानक दिंडीमधून दिसेनाशा झाल्या. अचानक असणाऱ्या महिला अचानक दिसेना झाल्या, परंतु त्यांच्याकडे कोणी इतकं इतकं लक्ष दिलं नाही. दिंडीतील वारकरी देखील नियमाप्रमाणे चालत होते. पालखी आल्यामुळे दर्शनासाठी प्रचंड गर्दी झाली. महिला मुले दर्शनासाठी पुढे येऊ लागले. याच गर्दीचा फायदा या दोन महिलांनी गळ्यातील मंगळसूत्र ओढून काढले आणि मंगळसूत्र ओढत असताना तिथे उपस्थित असणाऱ्या दोन मुलांनी त्या महिलांना पाहिलं आणि एका महिलेने एका महिलेला मुलाने जागेवरच हाताने धरलं. पण इतक्या टाईम या महिला अंदाज घेत होत्या, त्यांना माहीत होते की दिंडी ज्यावेळेस इथे राहणार त्यावेळेस गर्दी होणार आणि त्याच गर्दीमध्ये त्यांना त्याचा हेतू साध्य करायचा होता. त्यांनी तेच केलं. ज्यावेळेस गर्दी झाली, ज्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी धांदल उडाली, त्यावेळेस त्यांनी एका महिलेच्या गळ्यातून मंगळसूत्र ओढलं. पण मंगळसूत्र ओढताना एका मुलाने पाहिलं आणि डायरेक्ट त्या महिलेचा हात धरला आणि महिला रडू लागल्या. त्या म्हणाल्या, आम्ही असं काहीच केलं नाही, आमच्यावर चोरीचा आरोप का करतात? तरी त्या मुलाने पाहिले होते. त्यांनी तात्काळ पोलीस अधिकाऱ्यांना माहिती दिली. त्या महिलांना पकडण्यात आलं. पकडल्यानंतर चौकशी करण्यात आली. पण पोलिसांनी पाहिल्याबरोबर त्या महिलांना एक गेम असा केला होता की मंगळसूत्र जागीच फेकून दिलं होतं. त्यांच्याकडे फक्त पैसे होते, परंतु सोनं काही सापडलं नाही. परंतु त्या महिलेची चौकशी करत असल्याने त्यांनी घाबरलेल्या अवस्थेत वस्तू देखील दिसू लागल्या. तेव्हा त्यांनी सांगितले की आमची पालखी हरवले, आम्ही महिलाकडून पैसे घेत होतो, आम्हाला पालखीपर्यंत जायचं होतं. पण ही सर्व माहिती बनवत होती, मा बनावट माहिती सांगत होत्या. त्या महिला सत्य वारकरी नव्हत्या, त्या फसवेगिरी करून पैसे चोरी करण्याच्या उद्देशाने वारीत आल्या होत्या. त्यानंतर त्या पुणे पोलीस त्यांना ताब्यात घेतलं. आणि या घटनेचा उद्देश हाच की कोणी वारीत जात असताना या महिलांना शक्यतो अंगावर सोने दागिने जास्त प्रमाणात ठेवू नका. मोठ्या प्रमाणात मंगळसूत्र असतील, कानातले असतील, सगळे वारीप्रती डुप्लिकेट किंवा नकली घालून वारीमध्ये जा. वारीमध्ये टोळी चोरांची टोळी सक्रिय झालेली असते, त्यामुळे पुरुषांचे मोबाईल, अंगठी, चेन अशा प्रकारच्या चोरटे चोरून घेतात. या घटना नेहमीच या ठिकाणी वारीमध्ये घडत असतात. तर त्यामुळे मोठ्या प्रमाणे लोकांनी गोंधळ केला आणि आपल्या वस्तू देखील तपासायला लागला. आता पोलिसांकडूनही त्या ठिकाणी वेळोवेळी अशी माहिती तिथे मदत केली जाते. तुमच्यासोबत जर वारीमध्ये असा काही प्रकरण घडला असेल, नक्कीच वारीतील व्यक्तींनी तुम्ही दिंडीत जाणार असाल तर आषाढवाडीला पंढरपूरला जाणार असाल तर किंवा तुम्हाला जर अशा प्रकारची एखादी व्यक्ती तुम्हाला दिसेल तर किंवा महिला काय करा, जो पैशाची मागणी करतोय तर तुम्ही तिथे उपलब्ध असणाऱ्या पोलिसांना याची माहिती द्या. वाईट घटनेपासून तुम्ही दूर राहिला पाहिजे, नाही तर तुमच्यासोबत देखील असं वाईट कृत्य घडू शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास संभाजी अर्जुन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.